नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
मांदर्णा विरुद्ध धुळे अशी एक कुस्ती, 100 रुपयाची कुस्ती पाकिट वरती लाला पैलवान यांनी जोडलेली आहे. आणि काही क्षणातच ते मल्ल कपडे काढून आत येतील आणि लगेच त्यांची कुस्ती लागेल. वा, इकडे एक दोन पोरं अतिशय बलदंड ताकदीचे, लहान पोरं आहेत पण अतिशय ताकदीने वजनानं मजबूत, दोघांच्या तयार सुंदर अशा दिसत आहेत.
आपल्या वाडवडिलांनी कुस्ती वाढवली, फुलवली, जागवली आणि याच कुस्तीनं भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तुम्ही म्हणाल काही बोलताय काय? चापेकर बंधू पैलवान होते.
अजून पुन्हा एक 200 रुपयाचं पाकिट घेऊन लाला पैलवान चांदवडच्या पोराची कुस्ती लावताय. शानदार अशी एक कुस्ती, 201 रुपयाची कुस्ती लावताय. चांदवडचा नाही का? दैवा. हो, शानदार एक कुस्ती दैवाचा
दैवार जातो नाही तर गावाले म्हणतील चांदवडचाच लावतोय, चांदवडचे मी लावत नाही, एवढं लक्षात ठेवा.
सॉरी, माफ करा, तो दैवाचा मल्ल होता. दैवाचा पोरगाची कुस्ती लाला पैलवान 201 रुपयाच्या पॅकेज वरती लावतायत.
हे पहा, गडबड गोंगट न करता शांततेत मैदान संपन्न होणार आहे. प्रत्येकाच्या कुस्त्या लागणार आहे, त्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे शांतता राखायची आहे. अतिशय नियोजनबद्ध मैदान नंदाळेकर ग्रामस्थांनी आयोजित केलेलं आहे. शांतता राखा. परत एक खट्ट आणि काटा कुस्ती लागलेली आहे. एक चांदवडचा पैलवान आहे आणि दुसरा कुठला पैलवान आहे हो? तो काळा लंगोट परिधान केलेला पैलवान कुठला आहे? धुळे का? धुळ्याचा पैलवान आहे. बघण्यासारखी कुस्ती आहे. एक चांदवडचा निळे लंगोट परिधान केलेला आणि दुसरा धुळ्याचा दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतलेला त्या चांदवडच्या पैलवानांना.
हॅलो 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 किशोर अप्पा, हॅलो किशोर अप्पा, किशोर अप्पा इकडे. पॅकेट जर कुस्ती लावल्यानंतर पॅकेट तुमच्याजवळ ठेवायचं. पैलवानने जेव्हा कुस्ती मारली ते पॅकेट तिथं जमा होईल. पहिले पहिले पॅकेट तिथे देऊन.